शहरातील प्रभाग क्रमांक 22 येथे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान या हेड अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून 16,07,930 रुपये खर्चित रेवणसिद्धेश्वर नगर ते 2 नंबर झोपडपट्टी येथील रस्ते कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान या विकास कामाचा शुभारंभ प्रसंगी बंड्या हिरेमठ स्वामी, श्रीमंत सुरवसे, राहुल हत्ती, हनुमंत जाधव, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, मल्लू जाधव, अफजल पठाण, संतोष बांदेकर, समीर मुलानी, सतीश माने, सोनू पतंगे, विश्वनाथ सुरवसे, श्रीकांत गोळसर, नागेश बनसोडे, अमोल जमादार, पिंटू दबडे, सुनील कांबळे, संदीप बेदरकर, बिराजदार मामा, सिद्धराम मेहत्रे, भारत साळुंके, संभाजी सुरवसे, गौरीताई पाटील, जयश्री मेहत्रे, सीताबाई खंदारे, अनिता पवार, द्रौपदी चव्हाण, मीना चव्हाण, सुरेखा मेहत्रे, वैशाली रणदिवे, ललिता परदेशी, सुरेखा सुरवसे, सविता कदम, अनिता सुरवसे, अनिता चव्हाण आदींच्या प्रमुख उपस्थितीत धार्मिक विधिवत पूजनानं रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांना मूलभूत सुविधांसह सर्व विकास कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. राज्य सरकार आणि सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यानं सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभाग क्रमांक 22चा सर्वांगीण विकास साधला. प्रभाग क्रमांक 22 येथील बहुतांश रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्यात आले. रस्त्याबरोबरच लाईट, पाणी, कचरा व्यवस्थापन, ड्रेनेज व वीज अशा अन्य मूलभूत सुविधांसह सर्वच विकास कामं करण्यास प्राधान्यक्रम यापुढील काळात देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते अजित पवार यांच्या सहकार्यानं सर्वाधिक निधी आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू असं मनोगत यावेळी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी या रस्ता कॉन्क्रिटीकरण शुभारंभ प्रसंगी व्यक्त केला.
मध्ये आमच्या जो नॉमिनेशन अर्ज सादर करायचं होतं 2017 सालचं महानगरपालिकेत, ते नॉमिनेशन रेवण सिद्धेश्वराच्या चरणी आम्ही नतमस्तक होऊनच आम्ही नॉमिनेशन सादर केलं आणि त्या रेवण सिद्धेश्वराची आशीर्वाद आम्हाला 2017 साली आपण सर्वांनी भरभरून मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद दिला आणि काम करायची संधी मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश्वर गायकवाड असेल, या दोघांनाही काम करण्याची संधी गेली 5 वर्ष आपण दिलेला.
या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी या परिसरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या भागातील वेगवेगळ्या समस्यांना, रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजची समस्या असेल, पाण्याचा प्रश्न असेल, हा सोडवित असताना तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचं सातत्यानं माझ्यावर असेल, माझ्या सहकारी नगरसेवक नागेश अण्णावर असेल, सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद त्यांचा राहिलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपण ज्या भागातलं प्रतिनिधित्व करतोय, ज्या भागातून तुम्ही काम करताय, त्या भागातील लोकांचे प्रश्न आधी सोडवणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं आजच्या या कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी आपल्या रेवण सिद्धेश्वर परिसरामधील रेवण सिद्धेश्वर नगर ते 2 नंबर झोपडपट्टीपर्यंतचा रस्त्याचं कामाचा शुभारंभ जवळपास 16,07,930 रुपये इतक्या रकमेचं तरतूद आज या ठिकाणी या कामासाठी केलेलं आहे. आणि सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना या योजनेअंतर्गत आज या रस्त्याचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात येतो.